शेतकऱ्यांसाठी आज दिनांक तेरा मे वार सोमवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. राज्यातील तेवीस जिल्हे तहानले, अडीच हजार गावांमध्ये टंचाई. मराठवाड्यातील जिल्ह्यांना सर्वाधिक चटके, तीन हजार तीनशे तीन टँकरने होत आहे पुरवठा. सध्याला जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. दुष्काळाची स्थिती आहे. पुढील चार दिवस राज्यात गारपीट. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भातील जिल्ह्यांना इशारा. मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट ओसरली. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये आपल्याला पावसासाठी पोषक स्थिती दिसून येत आहे. त्यातली त्यात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. कुठे न नदी नाल्यांना पाणी देखील आल्याची स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. त्यामुळे योग्य ती पिकांची काळजी घ्यावी. नाफेड खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची फसवणूक, चक्क तेरा लाखांचा अपहार, अकरा शेतकऱ्यांचा दोनशे बत्तीस क्विंटल हरभरा परस्पर विक्री, गुन्हा दाखल. सोळा मे ते एकवीस सप्टेंबरच्या दरम्यान जे आहे ते दोन हजार तेवीस कालावधीत खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला नाफेड खरेदी केंद्रावर पाहायला मिळत आहे. शेतकऱ्याची फसवणूक जी आहे ती तेरा लाखांचा अपहार झाल्याची स्थिती आहे. अकरा शेतकऱ्यांचे दोनशे बत्तीस क्विंटल हरभरा विक्री झाले आहे. शेतकऱ्यांचे मंजूर तीन कोटींचे अनुदान वाटप रखडले. पशुधनाचे संकट, अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी वंचित. बोरीसह परिसरातील प्रकार. सध्या पाहायला गेलं तर अशी परिस्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या शेतकऱ्यांचे मंजूर जे आहे ते तीन कोटींचे अनुदान अजून जे आहे ते वाटप रखडल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे जर एकंदरीत एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक सध्या दिलासादायक बातमी होती, परंतु आता अनुदान न भेटल्यामुळे नाराजीचे वातावरण आहे. कांदा उत्पादकांनी घेतली अवकाळीची धास्ती. सध्या पाहायला गेलं तर वातावरण बदलाने कांदा काढणीची लगबग वाढलेली आहे. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील विविध भागांमध्ये कांदा जे आहे ते काढणी सुरू झालेली आहे. तसेच पावसाचा जोर देखील वाढलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला कांद्याला कमी दर देखील मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराजीत पाहायला मिळत आहे. एक हजार पाचशे पर्यंत कांद्याला बाजारभाव आहे. शेतीमालाच्या दर संरक्षणात बाजार समिती अपयशी, दांगट समितीने पिळले कान, समित्यांना नको आहे नाविन्य. सध्याला जर पाहायला गेलं तर शेतीमालाच्या दर जे आहेत ते सध्या स्थितीला संरक्षणात बाजार समिती अपयशी आपल्याला यासाठी ठरत आहेत. सध्या पाहायला गेलं तर दांगट समितीने पिळलेले आहेत कान, समित्यांना नको आहे नाविन्य, अशी स्थिती जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जर आता पाहायला गेलं तर संरक्षणात बाजार समित्या अपयशी ठरलेल्या आहेत.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, नुकसानीचे अनुदान वाटप करा जेथलिया. आता नुकसानीचे अनुदान वाटप करण्यास जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे जेथलिया यांच्याकडून. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना देखील आता लवकरच जे आहे ते चार हजार रुपयांचा हप्ता देखील येणार आहे. सध्या पाहायला गेलं तर सद्यस्थितीला निवडणुका चालू आहेत, परंतु पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांना खुशखबर नक्कीच मिळेल असं देखील सांगण्यात येत आहे. चार हजार रुपयांचा हप्ता खात्यात जमा होईल. जिल्ह्यात वीज पडून बारा जनावरांचा मृत्यू, अवकाळीचा पिकांना फटका. जालना जिल्ह्यातील परिस्थिती, चार तालुक्यात मृत्यू, मदतीचे प्रस्ताव पाठवण्याचे जे आहे ते सांगण्यात आलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिकच वाढलेला आहे. यामुळे जिल्ह्यातील वीज पडून बारा जनावरांचा जे आहे ते मृत्यू झालेला आहे. अवकाळीचा पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. त्यातली त्यात केळी पीक जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलेले आहे. बँकांनी शेतकऱ्यांना किसान किसान क्रेडिट कार्ड द्यावे, जिल्हाधिकारी प्रसाद यांचे म्हणणे. सध्या जर पाहायला गेलं तर आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जीवन विकास जे आहे ते कसे उंचावेल याकडे लक्ष द्यावे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच ते असे म्हणाले आहेत की बँकांनी जे आहे ते आता सध्या स्थितीला राज्यातील शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड द्यावे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. जर शेतकरी मित्रांनो एकंदरीत पाहायला गेलं तर यावर तुमचं काय मत आहे ते नक्की कळवा, जेणेकरून आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट देऊ. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये लवकरच जमा होणार. पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची रक्कम अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मागील हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला होता, तर आता सतरावा हप्ता जे आहे ते लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला फक्त एक काम करायचे आहे, त्यासाठी ई के वाय सी करणे गरजेचे राहील. कारण की मागच्या वेळेस काही शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नव्हती म्हणून त्यांच्या खात्यामध्ये रक्कम आलेली नव्हती. त्यामुळे फक्त तुम्हाला ई के वाय सी करून घेणे गरजेचे राहील, जेणेकरून की आता पुढील महिन्यात हप्ता देण्यात येणार आहे, तो हप्ता चार हजार रुपयांचा तुमच्या खात्यात लवकरच येईल. अखेर शासनाकडून ज्वारी खरेदीचे आदेश धडकले, ऑल न्यूज मराठीचा इफेक्ट. सध्या जर पाहायला गेलं तर हमी भावापेक्षा बाजारात ज्वारीला जे आहे ते खूप कमी दर मिळत होता. तसेच कमी दर मिळत असल्याने शासकीय खरेदीची सर्वत्र मागणी जात होती. तसेच जर आता पाहायला गेलं तर मात्र अद्याप सर्व शेतकऱ्यांचे जे आहे ते निराशाच आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु आता लवकरच अखेर शासनाकडून ज्वारी खरेदीचे आदेश धडकलेले आहेत, त्यामुळे एक शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. असं जे आहे ते सध्या स्थितीला पाहायला गेलं तर एक उत्सुकताच पाहायला मिळत आहे.
सोयाबीन कपाशीचे उत्पादन वाढवण्याचे उद्दिष्ट खरीप हंगामाच्या नियोजनात दहा टक्के वाढ प्रसारित. सध्या जर पाहायला गेलं तर एकंदरीत सोयाबीन कपाशीचे उत्पादन वाढवण्याचे उद्दिष्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. आगामी खरीप हंगामासाठी कृषी विभागाने नियोजन देखील केलेले आहे. यावर्षी शेतमालाचे घटलेले उत्पादन पाहता जे आहे ते असं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर काही तज्ज्ञांनी देखील सांगितलेलं आहे की सध्या आता कापसाचे दर तर कमीच आहेत, परंतु येत्या काही दिवसात थोडीशी वाढ देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. नगर जिल्ह्यात कांदा दर पडल्याने शेतकऱ्यांचा मोठा संताप, व्यापाऱ्याकडून दिशाभूल होत असल्याचा आरोप, वाढलेले दर पुन्हा घसरले. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्याचे दर अचानक वाढलेले होते, परंतु जे आहे ते पुन्हा एकदा कांद्याचे दर घसरलेले आहेत. नगर जिल्ह्यामध्ये कांदा दर जे आहे ते पडल्याने शेतकऱ्यांचा संताप पाहायला मिळत आहे. व्यापाऱ्यांकडून दिशाभूल होत असल्याचा आरोप, वाढलेले दर पुन्हा घसरले अशी स्थिती आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कांद्याचे दर कधी वाढतील, निर्यात बंदी तर हटलेली आहे असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात उपस्थित आहे. परंतु सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कांद्याचा दर हा एक हजार तीनशे पासून एक हजार सहाशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. आता एक छोटीशी बाजरी, ज्वारी, गव्हाच्या दराबाबत अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर बाजरीला किमान दर दोन हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुंबई या ठिकाणी मिळत आहे, तर तीन हजार नऊशेचा कमाल दर, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जर पाहायला गेलं तर गव्हाला सांगली या ठिकाणी लोकल गहू आलेला होता चार हजार रुपयांचा कमाल दर मिळाला तीन हजार रुपयांचा किमान दर, तर या ठिकाणी तीन हजार पाचशेचा सर्वसाधारण दर या ठिकाणी पाहायला गेलं तर चारशे छप्पन क्विंटलची आवक आलेली होती. पुणे या ठिकाणी शरबती गव्हाला चार हजार रुपयांचा किमान दर, तर पाच हजार आठशेचा या ठिकाणी कमाल दर म्हणजे जास्तीत जास्त दर मिळालेला आहे. तसेच चार हजार नऊशे रुपयांचा सर्वसाधारण दर. ज्वारीला सांगली या ठिकाणी पाच हजार रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर पुणे या ठिकाणी मालदांडी ज्वारीला पाच हजार सहाशे, तर मुंबई या ठिकाणी लोक लोकल ज्वारीला पाच हजार सहाशे रुपयांचा दर मिळालेला आहे. या ठिकाणी एक हजार तीनशे पस्तीस क्विंटलची आवक आलेली होती. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी आपण सोयाबीन, उडीद, तूर दराबाबत अपडेट पाहूया. तुरीला जे आहे ती जालना या ठिकाणी पांढऱ्या तुरीला अकरा हजार तीनशे रुपयांचा दर मिळत आहे, तर अकोला या ठिकाणी लाल तुरीला एक अकरा हजाराचा दर मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर जास्तीत जास्त दर बारा हजार रुपयांचा. नागपूर या ठिकाणी लाल तुरीला अकरा हजार रुपयांचा दर, उडीदाला पुणे या ठिकाणी दहा हजार पाचशे रुपयांचा दर, तर सोयाबीनला चार हजार सहाशे पंचावन्न रुपयांचा दर, तर लासलगाव या ठिकाणी सोयाबीनला पंचेचाळीस हजार जे आहे ते चार हजार पाचशे रुपयांचा दर मिळत असल्याची स्थिती आहे. तर पुण्याला जे आहे ते अशा प्रकारे उडदाला दर मिळत आहे दहा हजार पाचशे रुपयांपर्यंत.
आता एक छोटीशी शेअर मार्केट फायनान्शियल अपडेट आहे ट्रॉक स्टॉक मार्केट ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी. सध्या पाहायला गेलं तर आता काल जे आहे ते मार्केट बंद होतं, परंतु त्याच्या मागील दिवसापूर्वी आपल्याला घसरणच पाहायला मिळालेली होती. परंतु आता जे आहे ते सोमवार आहे, त्यामुळे सर्वांचे बाजाराकडे लक्ष लागलेले आहे. आता जे काय होईल ती पुढील अपडेट या चॅनलवरती दिली जाईल. रोजची रोज financial, share market, stock market, earning, trading व शेती संदर्भित संपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.